श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुलै महिन्याचं वृषभ राशीचं भविष्य बघणार आहोत. तर तुमचीही रास जर वृषभ असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. जुलै महिन्याच्या राशी भविष्य दोन हजार चोवीसनुसार हा महिना वृषभ राशींच्या जातकांसाठी अनुकूल परिणाम देणार आहे. या महिन्यात तुम्हाला अनेक आनंदाच्या बातम्या मिळणार आहे, त्यामुळे स्वतःची तयारी ठेवा, पण कठोर परिश्रम करण्यापासून मागे हटू नका, कारण तुम्हाला ती मेहनत करावी लागेल. लक्षात ठेवा, कठोर परिश्रम कधीही व्यर्थ जात नाही आणि या महिन्यात तुम्हाला त्याचे फायदेसुद्धा दिसणार आहेत. तुम्हाला तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ दिसेल, ज्यामुळे तुम्हाला समाधान मिळेल. तुम्हाला व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा महिना विशेष ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी लक्ष द्यावे लागेल. कामाचा ताण तुमच्यावर स्पष्टपणे दिसून येतो. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा महिना चांगला यश मिळवून देऊ शकतो. वैवाहिक संबंधात काही ताण निर्माण होऊ शकतो, परंतु देवगुरूच्या कृपेने हळूहळू समस्या कमी होतील आणि तुम्ही आपापसात समस्या सोडवाल. प्रेमसंबंधात काही तणाव वाढण्याची शक्यता आहे. भाऊ बहिणींकडून प्रेम मिळेल आणि कौटुंबिक जीवनात शांतता राहील, परंतु काही गोष्टीबाबत मनात समाधानी भावना निर्माण होऊ शकते. महिन्याच्या पूर्वार्धात आरोग्य काहीसे कमजोर राहील, परंतु उत्तरार्धात अनुकूल राहण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना अवघड विषय समजून घेणे सोपं जाणार. एकाग्रतेच्या अभावामुळे काही समस्या देखील उद्भवू शकतात. या महिन्यात तुम्ही एका राज्यातून दुसऱ्या राज्यातसुद्धा जाऊ शकता. यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. मानसिक चिंता दूर करण्यासाठी नियमित योग आणि ध्यान करणं खूप गरजेचं आहे. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आणि चंद्राचे संक्रमण व्यवसायासाठी शुभ आहे. जीवन संघर्षमय आहे, परंतु कार्ययोजनेला विस्तृत करा. पाच ते सोळा जुलै दरम्यान वाहन खरेदी करण्याचा मनात विचार येईल. मेष आणि कन्या राशीच्या मित्रांकडून सहकार्य घ्या. शुभ रंग पांढरा आणि निळा रंग आहे. उपाय, दर शनिवारी एखाद्या गरीबाला अन्न किंवा वस्त्र दान करा. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही सर्व धार्मिक आधारावरती आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपण व्हिडिओची समाप्ती इथेच करू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.